व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर मी माझ्या स्वतःला इंट्रोड्यूस करतो. मी प्रशांत पुरुषोत्तम भवर, एक म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर आहे आणि मागील 20 वर्षापासून फायनान्शियल सेक्टरमध्ये, म्युच्युअल फंड आणि इन्शुरन्स सेक्टरमध्ये वर्किंग आहे. माझा एक प्रामाणिक प्रयत्न आहे की माझ्या जे ग्राहकांसाठी जे आहे अद्ययावत नॉलेज मिळण्यासाठी एक व्हिडिओ बनवण्याचा माझा प्रयत्न आहे. त्यानुसार मी हे व्हिडिओ बनवतो आहे. माझ्या निवेशहब कंपनीचे जे ट्रेडमार्क आहे ते आहे the complete financial services आणि त्यामुळेच वेगवेगळ्या कंप्लीट फायनान्शियल सर्व्हिसेस रिलेटेड सगळं प्रॉडक्टची माहिती मिळण्यासाठीच हा व्हिडिओचा प्रपंच. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्ही शेवटपर्यंत जर थांबले तर नक्कीच तुम्हाला एक महत्त्वपूर्ण माहिती मिळेल, ज्यामध्ये तुमच्या आर्थिक नियोजनामध्ये भर पडेल. तर नक्की निश्चितच तुम्ही या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत थांबा आणि त्यासोबतच आमच्या चॅनलला आजपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नेहमी करता तुम्हाला अद्ययावत माहिती जी आहे ती भेटत राहील. आज बऱ्याच लोकांचं माझ्याकडे एक प्रश्न येतो की एक फायनान्शियल फ्रीडम काय आहे किंवा फायनान्शियल फ्रीडम आपण कसं मिळवू शकतो. तर फायनान्शियल फ्रीडम काही खूप मोठी गोष्ट आपल्यासाठी नाही आहे. एक नॉर्मल लेवलला तुम्ही जर एक 2 करोडचा कॉर्पस जर क्रिएट करू शकले तुमच्या लाईफमध्ये, तो म्युच्युअल फंडच्या माध्यमातून असेल किंवा काही शेअर विक्रीतून झालेला असेल किंवा एखादी प्रॉपर्टी जरी सेल करून जर तुमच्याजवळ 2 करोड रुपये इन्व्हेस्टमेंट झालेली आहे तर निश्चित तुम्ही स्वतःला फायनान्शियली फ्री समजू शकता. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तर 2 करोड रुपये जर तुमचं व्हॅल्युएशन झालेलं आहे आणि या 2 करोडच्या अगेन्स्टमध्ये जर तुम्ही 2 लाख रुपये पर मंथ विड्रॉल जरी केला तर पुढचे 15 ते 20 वर्ष तुमची जी रक्कम आहे ती संपणार नाही किंवा जशी तशी राहील. परंतु आता 2 लाख रुपये पर मंथ घेण्यापेक्षा काही लोक म्हणतात ठीक आहे, मला 2 लाख रुपये किंवा आता आपण ज्या सिटीमध्ये राहतो त्या सिटीच्या लाईफस्टाईलना 2 लाख रुपयाची गरज नाही आहे, तर मी 1.5 लाख रुपयामध्ये पण सुद्धा राहू शकतो. मित्रांनो, 2 करोड रुपयामधून जर तुम्ही 1.5 लाख रुपये महिना जर घेतला तर 1.5 लाख रुपये महिना घेऊन पण तुमचं 15 ते 20 वर्षानंतर हे 1.5 लाख रुपये महिना जर तुम्ही 15-20 वर्ष घेत राहिले तरी पण एक व्हॅल्युएशन वाईज तुमचं 7 करोड रुपये व्हॅल्युएशन होईल. म्हणजे तुमचं इन्व्हेस्टमेंटमधून एक रिटर्न पण घेणं इम्पॉर्टंट आहे. आजकाल बऱ्याच वेळा इन्व्हेस्टमेंट ॲडवायझरी या लेवलला इन्व्हेस्टमेंट करतात फक्त, परंतु आपण जर आपल्या पैशाचा उपभोग घेतला नाही तर त्या पैशाचा उपभोग काय? तर नक्की आपणच आपल्या पैशाचा उपभोग घ्या. फक्त पैसा इन्व्हेस्टमेंट करून फायदा नाही आहे, तर एक चांगली हेल्दी लाईफस्टाईल आपण स्वतः त्याचा एन्जॉय पण पैशाचा घेतला पाहिजे, कारण की पैसा जो आहे तो आपल्यासाठी आहे आणि आपण त्याचा नक्की उपयोग घ्यायला पाहिजे. तर एक 2 करोडचा कॉर्पस करा. तो कॉर्पस कसा करायचा, काय करायचा याच्यासाठी आम्ही आपल्या मदतीसाठी नेहमी तयार आहे. तर या नक्की 2 करोडचा कॉर्पस केल्यानंतर स्वतःला फायनान्शियली फ्री समजून दर महिन्याला विड्रॉल घ्या.